Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
आम्हाला घर द्या अन्यथा पाण्याच्या टाकीवरून उड्या मारतो. रामानंदनगर येथे रेल्वेच्या जागेत अतिक्रमण केलेल्या नागरिकांनी पाण्याच्या टाकीवर चढून केले शोले स्टाईलने आंदोलन. पलूस तालुक्यातील रामानंदनगर येथील रेल्वे हद्दीतील अतिक्रमण केलेल्या कुटुंबाच्या झोपड्या रेल्वे प्रशासनाने जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त केल्या होत्या. त्यामुळे सध्या ही कुटुंबे उघड्यावरती आले आहेत. या कुटुंबाचे जगणेही मुश्किल झाले आहे. अन्न, वस्त्र, निवारा सर्वच प्रकारे उपेक्षित झाल्याने आंदोलकांनी टोकाचे पाऊल उचलल्याचे पाहायला मिळते. बराच वेळ सुरू असलेल्या आंदोलनाकडे पोलीस प्रशासनाशिवाय इतर प्रशासकीय अधिकारी लवकर न फिरकल्याने आंदोलकांनी एकच आक्रोश करून सुरू केला. त्याचबरोबर घोषणाबाजीही केल्या. पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलकांनी बोंब मारून प्रशासकीय अधिकाऱ्यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पलूस तालुक्यातील विविध पक्षाच्या नेते मंडळींनी घटनास्थळी धाव घेतली व या आंदोलनाच्या पाठिंबा देत संबंधित निराधार आंदोलकांना स्वतःची हक्काची घरे मिळावी त्यांनी त्यांची मते व्यक्त केली. यावेळी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलक समजून घ्यायच्या मनस्थितीत नसल्याने व त्यांची आक्रमक भूमिका घेतल्याने मोहिते यांनी पोलीस प्रशासनाला प्रांताधिकारी यांना बोलवून संबंधित विषय मार्गी लावण्याचे आवाहन केले. सुमारे पाच वाजता पाण्याच्या टाकीवरती चढलेले आंदोलक सायंकाळी अंधार पडल्यानंतर पाण्याच्या टाकीवर टाकीवरती बसून होते. यामध्ये लहान मुले, महिला, वृद्ध महिला व तरुणाईचा मोठ्या संख्येने समावेश होता. आंदोलकांनी दिलेल्या विविध घोषणांमुळे पाणी टाकी परिसरातील वातावरण तणावग्रस्त बनले होते. या पार्श्वभूमीवर पोलीस पोलीस ठाण्याच्या वतीने सदर ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.